जगातील बलाढ्य देशांपैकी एक असणाऱ्या रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन थेट भारतात येणार आहेत. एकीकडे भारत पाकिस्तान यांच्यात तणावाची स्थिती असतानाच पुतीन यांनी भारतात येण्याच्या आमंत्रणाचा स्वीकार करण्याच्या निर्णयाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुतीन यांच्या भारतात येण्यासाठी आमंत्रित केलं होतं आणि आता ते आमंत्रण रशियानं स्वीकारलंय. दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी रशिया भारतासोबत आहे अशी भूमिका पुतीन यांनी जाहीर केली होती. जगातील बलाढ्य देशांपैकी एक असणाऱ्या रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन थेट भारतात येणार आहेत. एकीकडे भारत पाकिस्तान यांच्यात तणावाची स्थिती असतानाच पुतीन यांनी भारतात येण्याच्या आमंत्रणाचा स्वीकार करण्याच्या निर्णयाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुतीन यांच्या भारतात येण्यासाठी आमंत्रित केलं होतं आणि आता ते आमंत्रण रशियानं स्वीकारलंय. दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी रशिया भारतासोबत आहे अशी भूमिका पुतीन यांनी जाहीर केली होती.